हे पहा, गेले 12 दिवसापासून कोरडेवाडीमध्ये साठवण तलाव मागणीसाठी श्रीमती राजश्रीताई राठोड उमरे पाटील यांचं आमरण उपोषण चालू आहे. परंतु शासनाने आणि प्रशासनाने कोणत्याही प्रकारे दखल न घेतल्यामुळे शेवटी ग्रामस्थांना केज या ठिकाणी शांततेच्या मार्गाने रस्ता रोको करण्याची वेळ आली. पाहत आहात आपण की किती प्रचंड प्रमाणामध्ये हा कोरडेवाडीकरांचा आक्रोश मोर्चा हा केजच्या दिशेने निघालेला आहे. आपण या ठिकाणी पाहत आहात, या ठिकाणी काळे झेंडे दाखवून शासनाचा मोठ्या प्रमाणामध्ये हा जाहीर निषेध हे गावकरी करत आहेत. आपण या ठिकाणी पाहत आहात, कोरडेवाडीचा साठवण तलाव झालाच पाहिजे अशी मागणी या ग्रामस्थांची आणि या कोरडेवाडीकरांची आहे. बघा, हलगीच्या तालावर आणि काळे झेंडे दाखवून शासनाचा मोठ्या प्रचंड प्रमाणामध्ये जाहीर असा निषेध हे समस्त ग्रामस्थ करत आहेत. तीव्र आणि प्रचंड आक्रोशामध्ये ग्रामस्थांचा ट्रॅक्टर, पिकअप आणि क्रुझरच्या माध्यमातून हा आक्रोश मोर्चा केजच्या दिशेने चाललेला आहे. आपण पाहत आहात
पिकअप पुढे थांबवा.
किती प्रचंड प्रमाणामध्ये हा आणि किती आक्रोशामध्ये महिला, लहान लहान मुलं हे देखील ह्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत.
क्रोजर आणा पुढे समोर. क्रोजरवाले.
हा?
क्रोजरवाले हळूहळू पुढे आणा.
चालतंय.
चला, हा टेम्पो उभा राहिलाय, जय मल्हार.
गाडी घेऊनच.
जय मल्हार टेम्पोवाले ड्रायव्हर, चला पुढे इकडं चला. ह्या अलाउन्सिंगच्या गाडीच्या पाठी चलायचंय. मोटरसायकलवाल्या पुढे जाऊ नका कोणी.
सगळे पुढे जाऊ द्या आधी.
क्रोजर सगळ्या पाठीमागे घ्या. चार चाकी वाहन सगळ्या पाठीमागे घ्या. सगळ्या चार चाकी वाहनाच्या पाठीमागे मोटरसायकली दोन बाजूला चालायचे. हायवे
या पहा, महिला मंडळ देखील या आंदोलनामध्ये मोठ्या आणि प्रचंड प्रमाणामध्ये सहभागी झालेले आपल्याला दिसत आहेत. हा मोर्चा हा कुठल्या जातीसाठी नव्हे तर कुठल्या धर्मासाठी नव्हे, तर हा मोर्चा हा आपल्या हक्काच्या आणि संविधानाने दिलेल्या मागणीसाठी अगदी प्रचंड हा शांततेच्या प्रमाणामध्ये चाललेला हा आक्रोश मोर्चा आहे. पाहत आहात आपण या ठिकाणी हा महिला बांधव देखील आपल्या हातामध्ये पाणी आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं अशा आशयाचे फलक घेऊन या ठिकाणी केजच्या दिशेने वाटचाल करत आहेत.
मोटरसायकलवर महिला मंडळाने कोणी यायचं नाही. चला, एका लाईनने लावा, सगळ्या लाईनने लावा. पुढे जाऊ नका कोणी, चला.
मोटरसायकल थांबा जरा. मोटरसायकल.
छोटे छोटे मुलं देखील ह्या शेतकऱ्यांच्या आणि आपल्या हक्काच्या मागणीसाठी ह्या आंदोलनामध्ये सामील होताना दिसत आहेत आपल्याला. हे का नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 50,000 रुपये हेक्टरी मदत मिळालीच पाहिजे अशा आशयाचे फलक या ग्रामस्थांनी लावलेले आहेत. कारण प्रचंड असं हा मोठ्या प्रमाणामध्ये या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि शेतकरी शेवटी कुणाकडे मायबाप म्हणून या प्रशासनाकडेच मागणी करणार ना. आपण पाहत आहात की किती प्रचंड आक्रोशामध्ये हा ग्रामस्थांचा आक्रोश मोर्चा हा केजच्या दिशेने वाटचाल करताना आपणाला दिसतोय. ह्या आंदोलनामध्ये गावातील महिला, पुरुष नव्हे तर वयस्कर माणसं देखील व छोटे छोटे मुलं देखील या आंदोलनामध्ये सामील होताना आपणाला दिसत आहेत. शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचं साधन म्हणून जे आजपर्यंत शेतामध्ये वापरलं होतं तेच साधन आज ट्रॅक्टरच्या सहाय्याने आपला केजच्या दिशेने घेऊन चाललेले दिसत आहेत. हा पहा, या ठिकाणी काय आशयाचे फलक लावलेले आहेत. आमदार खासदार झालात कशाला, घ्या कोयता चला उसाला, अशा आशयाचे फलक देखील या ठिकाणी शासनाचा व आमदार खासदाराचा निषेध करण्यासाठी या ग्रामस्थांनी आपणाला लावलेले दिसत आहेत. प्रचंड आक्रोशामध्ये आणि अति तीव्रतेमध्ये हा ग्रामस्थांचा मोर्चा हा केजच्या दिशेने चाललेला आपल्याला दिसतोय. जय जवान जय किसान अशा प्रकारचा नारा या ठिकाणी हे शेतकरी दिसत आहेत. कोण म्हणतोय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, अशा प्रकारचे ज्ञानराधा बँकेच्या बुडीत ठेवी परत मिळाल्याच पाहिजेत अशा आशयाचे फलक देखील या शेतकरी बांधवांनी आपल्या हातामध्ये घेतलेले आहेत आणि या केजच्या दिशेने वाटचाल करायला लागले. जोपर्यंत आमच्या हक्काच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणाहून उठणार नाहीत असा ठाम निर्धार या ग्रामस्थांनी घेतलेला आपल्याला दिसतोय. आपण जेवढे ऑनलाईन पाहत आहात तेवढे आपणा सर्वांना एकच विनंती आणि एकच आग्रह असेल की आपण हा व्हिडिओ, ही लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापर्यंत, उपमुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचेल एवढीच आपणास अपेक्षा व्यक्त करतो.
ए दामाना म्हणा. खूप प्रचंड असा तीव्रतेमध्ये हा आक्रोश मोर्चा हा केजच्या दिशेने वाटचाल करताना आपल्याला दिसतोय.
क्रुझर तीनच गावात सगळ्या अरे तिन्ही गेल्या भरून बायानं. हा, इकडे जर म्हटलं तर इकडे एकाची एक गाडी आता.
हो भैया, प्रत्येक गावामध्ये 5-5, 10-10 मिनिटं थांबत थांबत चला, म्हणजे लोकांना पण कळून आपल्या.
हो, आपण काय करू माहिती काय, सगळं नियोजन घेऊन पुढे जाऊ, तिथे एक जागेवर कुठेतरी थांबू आणि त्याच्यानंतर आपण निर्णय घेऊ आणि प्रत्येक गावाच्या जवळ जाऊन घोषणा द्यायची आपल्याला या आणि आवाहन करायचं की बाबा हो, आमच्या या आंदोलनाला मोर्चाला तुम्ही सहकार्य करा, सपोर्ट करा म्हणून.
हा पुढं, हा हो हो 5, हा गोष्ट हो.
कशात जागा भेटेल त्यात बसा. ट्रॅक्टर गाडी पिकअप बिकअप कशामध्ये भेटेल
टू व्हीलर आहेत ना, ज्याला गाड्या नाही त्यांना टू व्हीलर घ्या ना.
आणि जे जे राहिलेले माणसं आहेत, काही ते ट्रॅक्टर मध्ये बसा बरं का, काय जण की सगळ्याला, जेणेकरून आता इथं क्लोजर भेटणार नाही.
मोठ हा. या ठिकाणी आपण पाहता स्वतः धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बाळराजे दादा आवारे पाटील देखील या आंदोलनामध्ये स्वतः सहभागी झालेले आपणाला दिसत आहेत.
बरं, ते डायरेक्ट शाळेला जाऊन दे. आणि त्या एकाची गाडी आलेली त्यात राहिलेल्या महिला काही त्या महिला.
घ्या पुढं, घ्या पुढं घ्या. हे पाहत आहात आपण लाईव्ह लाईव्ह चालू आहे, लिंक शेअर करा. Dnyanraj Marathi live फॅमिलीमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण जेवढे जण पाहत आहात तेवढे आपणा सर्वांना आग्रहाची आणि कळकळीची एकच विनंती असेल की या आंदोलनाची, या लढ्याची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे आणि उपमुख्यमंत्र्याचे कान उघडले पाहिजेत आणि ह्या ग्रामस्थांच्या हक्काच्या मागणीला यश मिळाले पाहिजे, या लढ्याला यश मिळालं पाहिजे. आपणा सर्वांना एकच विनंती असेल की आपण ही लिंक जास्तीत जास्त पुढे पाठवण्याचा प्रयत्न करा. हलकी व झांज लहजिमाच्या तालामध्ये हे ग्रामस्थ आपल्या हक्काच्या मागणीसाठी या केजच्या दिशेने वाटचाल करताना दिसत आहेत.
हॅलो, ऐका, आवाजाकडे लक्ष ऐका जरा. पिकअप वाले तुम्ही पुढे घ्या, तुमच्या पाठीमागा मोटरसायकल वाले घ्या आणि मोटरसायकलच्या पाठीमागा हे फोर व्हीलर घ्या. जाऊ द्या पुढं. मोटरसायकल वाले चला, या पिकअपच्या मागे आपापला नंबर लावायचा आहे. चला मोटरसायकल वाले, टू व्हीलर वाले, या पिकअपच्या पाठीमागा आपापला नंबर लावायचा आहे.
खूप प्रचंड मध्ये आणि हा शांततेमध्ये हा आक्रोश मोर्चा केजच्या दिशेने वाटचाल करताना आपणाला दिसतोय.
एका लाईननं. चला. ए, थांब रे.
माघारी वळवा, माघारी घ्या गाडी.
हलकेवाले थांब जरा. ते पुढं जसं मोटरसायकल वाढचाल तसं पिकअप पुढे घेत चला.
थोडे पुढे घ्या, पुढे घ्या ना म्हणा थोडे.
जसं मोटरसायकल वाढचाल तसं पिकअप पुढे घेत चला. कोणामध्ये घुसू नका.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे ग्रामस्थांनी नियोजन केलं आहे आणि एकच निर्धार मनामध्ये ठासून भरलेला आहे की जोपर्यंत पाणी उपलब्धता प्रमाणपत्र भेटत नाही तोपर्यंत आम्ही या लढ्यातून मागे हटणार नाहीत. हा निर्धार या ग्रामस्थांनी ठासून मनामध्ये धरला आहे. आपण पाहत आहात किती किती प्रचंड प्रमाणामध्ये याच ठिकाणी गर्दी आणि केजमध्ये गेल्यानंतर कितीच लोक आणखी. पुढे घ्या, पुढे घ्या, गाडीच्या मागे लावा ना. ए, राजे. थांबा एक मिनिट.
तीन लाईनी करू नका, दोन लाईनी बसतात फक्त पिकअपच्या पाठीमागं. दुसरी लाईन करू नका.
हा, केज केज साठवण तलाव मागणी. दाजे, तुम्हाला लाईव्ह करायला लागलं. इकडे बघा की, कुठे चाललात, कुठे चाललात सांगा. कशाला चाललात? हा, तलाव भेटेल का असं वाटतंय का? नाही, हा, नाही नाही, दिसतंय ते बी. तुमच्याकडे बघून असं वाटतंय तुम्ही तळ घेतल्याशिवाय मागे हटतच नाहीत काय की. ठीक आहे, ठीक आहे. तुमच्या लढ्याला नक्कीच यश येईल. आम्ही तुमची बातमी ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं काम करत आहोत. ए दम, ए रवी, दमन दमन जाऊ दे गाडी. आपण पाहत आहात की या किती प्रचंडमध्ये हे वादळ हे या केजच्या दिशेने निघताना दिसतंय. शेतकऱ्यांचा लढा, या लढ्याला 100% यश आल्याशिवाय राहणार नाही. हा हा, आलात आलात आलात. हा, तळ घेऊनच यायचं आता. तुम्ही कुठं चाललाय? कशाला चाललात केजला? 100% तुमच्या लढ्याला यश येईल एवढ्या तीव्रतेने आम्ही हा तुमची बातमी ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत. या ठिकाणी छोटे छोटे मुलं देखील या आंदोलनामध्ये सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत. त्यांच्या हातामध्ये काय आहे बघा. शेतकऱ्यांच्या मागणी मान्य करा नाहीतर खुर्च्या खाली करा अशा प्रकारचे फलक हातामध्ये घेतलेत. या छोट्या छोट्या मुलांच्या देखील लक्षात आलं किंवा भ्रष्ट सरकार आहे आणि या सरकारला देखील आपल्या आंदोलनाची दखल ही घ्यावीच लागेल. आम्ही तोपर्यंत मागे हटणार नाही. जय जवान, तुमचं आमचं नातं काय? जय जिजाऊ, जय शिवराय. आपण पाहत आहात, स्वतः या धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष यांनी या शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरची टेरिंग हातामध्ये घेतली आणि स्वतः हे या आंदोलनामध्ये सहभागी होताना आपणाला दिसत आहेत. आपण जेवढे जण ऑनलाईन पाहता तेवढे आपणा सर्वांना एकच आग्रहाची विनंती असेल की ही लिंक जास्तीत जास्त शेअर करा आणि या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे जे कानामध्ये पडदे गेलेले आहेत ते पडदे काढण्याचं काम करा. जय किसान. कोरडेवाडीचा साठवण तलाव. हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है. स्वतः या धर्मवीर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष हे ट्रॅक्टर घेऊन या आंदोलनामध्ये सामील होताना दिसत आहेत. दादा, काय आव्हान करणार आहात तुम्ही या प्रशासनाला?
मराठवाड्याला न्याय द्या, नाही तर आज तुम्हाला सांगतो मी काय येतं.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
सामान्य शेतकऱ्यावर जो अन्याय लावलाय ना, याची शिक्षा तुम्हाला भोगावं लागणार आहे आज.
वा, धन्यवाद दादा. तुमच्या लढ्याला नक्कीच यश येईल. आम्ही तुमची बातमी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं काम करत आहोत. धन्यवाद मित्रांनो. आपण या ठिकाणी या कोरडेवाडीचं वादळ हे केजच्या दिशेने जाताना आपण सर्वांना दाखवलेलं आहे. यानंतरच आपण तुम्हाला केजमध्ये होणाऱ्या पूर्ण आंदोलनाची अपडेट आम्ही देतच राहू. तोपर्यंत छोटासा ब्रेक घेतोय आणि पुन्हा केजमध्ये गेल्यानंतर येतोय dnyanraj marathi live या यूट्यूब चॅनलला. तोपर्यंत तुर्तासा ब्रेक घेतोय. धन्यवाद मित्रांनो.